आपण इथं खरं तर गोद्रे गावामध्ये इथं MSEBच्या डीपी पाशी उभा आहोत. संपूर्ण गावकरी मंडळी आहे या ठिकाणी, खरं तर ग्रामस्थ आहे, महिला मंडळी आहे. खरं तर काळू गायकवाड यांची शेळी खरं तर येलेली आहे आणि शेळी जवळजवळ 15 ते 20 हजार रुपये किमतीची शेळी आहे. आणि इथं खरं तर या MSEBच्या गलथान कारभारामुळं या शेळीला खरं तर करंट लागून ही शेळी मृत्युमुखी पडलेली आहे. अत्यंत या MSEBचा गलथान कारभार आहे. मी तर माझ्या भाषेमध्ये म्हणेल, हा यांचा नालायकपणाचा कळस आहे. या MSEBचा नालायकपणाचा कळस आहे. इथं एवढं आता हे बघतोय आपण, हे इथं कुठं वायर आहे का? इथं इतकं घाणेरडं काम चालू येतं. आपण मीडियाच्या मध्ये हा कांबळे याला इथं पूर आलाय. या लाईटीला इथं इतका घाणेरडेपणाचा हे डीपीला इथं दरवाजा नाही, काय नाही. हे आपण बघू शकता. बघा हे, हे म्हणजे हे आता एवढा नालायकपणाचा कळस आहे यांचा.
वायरमॅनला फोन केला तर वायरमॅन आमचा फोन उचलीत नाही.
वायरमॅनला फोन करा. कुठे गेला तो? गाव कुठे गेला? मी खरं तर पहिल्या प्रथम या ठिकाणी गोद्रे गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं या वायरमॅनचा मी निषेध करतो आणि या MSEBच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो का एवढा नालायकपणाचा कळस. खरं तर यांच्या लाईट बिल मात्र लोकांना थांबत नाही. लाईट बिल जर नाही भरलं तर लाईट कट करतात. आणि यांची डीपी जर पाहिली तर या ठिकाणी इतके घाणेरडा कारभार आहे, तर एक सुद्धा या ठिकाणी डीपीला वायर नीट नाही का काय नाही. मी गेल्या वर्षी या ठिकाणी आलो होतो, त्या टायमाला त्या वायरमॅनला मी या ठिकाणी सांगितलं होतं का बा तुम्ही या डीपीचे सगळे फ्यूज वगैरे बदला. आता हे डबड्याला, ह्या चिंपाट आहे का डबडे, या डबड्याला खरं तर हे नाहीये. तर या डबड्याला तिथं यांच्या ह्या डबड्याला इथं हे नाहीये, खरं तर फ्यूजच नाही. तुमचं काय मत आहे लाईटीबद्दल?
आम्ही मगाशी एका वायरमॅनला बोललो होतो, तो वायरमॅन म्हणतो वरूनच आम्हाला साहित्य भेटत नाही, तर तो आम्ही कसं काय डीपी नीट करणार? म्हणलं मग तुम्ही साहित्य तुम्हाला भेटत नाही, मग आमच्या सामान्य लोकांकडून बिल कशाला घेता तुम्ही?
तुम्ही बोलला ना का त्यांना?
बोलले ना मी त्यांना, तर तो म्हणतो तुम्ही साहेबांना, वरच्या साहेबांना तो डायरेक्ट असा बोलला, आम्हाला तुमचा वायरमॅन मी नाही, मी दुसरा आहे म्हणतो.
तू कशाला इथे येतो म्हणा?
मग दुसरा आहे, तो आला कशाला इथं दुसरा?
तू इथं का आमच्या शेळीची भरपाई कोण करणार म्हणा?
ते शेळीची भरपाई नाही, ती बाई त्या शेळीला हात लावायला गेली होती. आणि ती बाई जर मेली असती तर काय केलं असतं? तिला मुंग्या आल्या म्हणून ती बाजूला सरकली. आज आमच्या घरात हायकोळ झाला असता. हिने हात लावला होता. काळूची बायको येते.
असं आहे का? हा, करंट होता का?
मग तिला मुंग्या आल्या हाताला, तेव्हा ती मागं सरकली.
ते म्हणल्या
आता तिची तक्रार असते, आम्हाला कोणी फोन केला असता, आमची घरं तिकडे आहेत. ती बाजूला सरकली, पोरांना फोन केला तेव्हा पोरं इथं आली.
म्हणजे तेव्हा शेळी तरफडत होती का?
तर पण तिच्या समोर जीव गेलाय शेळीचा.
समोर समोर?
समोर समोर.
तुम्ही आला तेव्हा शेळी तरफडत होती?
आणि तिने हात लावला तेव्हा शेळी तरफडत होती ना, आम्ही आलो तेव्हा मरून
ह्यो नाड आहे ना, ह्यो का जळून गेलेले आहे, ह्यो काय?
म्हणजे शॉर्ट सर्किट झालं. मग हे नाड, मग तुम्ही आला त्या टायमाला शेळी जिवंत होती?
जिवंत होती ती. मग त्याच्या मनात, तिच्या मनात पाय गुतला म्हणून ती काढायला गेली ना, आणि तिच्या हाताला मुंग्या आल्या म्हणून ती बाजूला सरकली. तीच मेली असती, शेळी जाऊ दे आमची, पण ती मेली असती, मग आमच्या घरात हायकोळ असतं का नसतं आता?
म्हणजे शेळी ज्या टायमाला तर तुम्हाला पण करंट आला, मग तो वायर मी झाला का आणला?
तो म्हणला वरची लोक साहित्य देते ना, तर आम्ही डीपी कसं काय दुरुस्त करणार?
शेळीवर झालं ते ठीक आहे, उद्या माणसाचं
तुम्ही वायरमॅनच का?
आज तो तो नाही वायरमॅन आमच्या गावचे. आता हा मालक आहे, या क्षेत्राचा मालक आहे. मग तो मालक समजा इथं आऊत हाकायला लागला, त्याच्या बाईला सह तो जर मेला, मग याची भरपाई कोण करून देणार?
नाही, वाईट होता येते.
डीपूच उचलायचा ठेवायची नाही, अजिबात ठेवायची नाही, मारावं नाही एखाद्या.
या मावशी आहे की. तुमचं काय मत आहे, काय केलं पाहिजे?
मग त्यांचं शेत आहे ना.
काठी पाय असते माणूस येणार.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
संध्याकाळी कोणी बी येत असा, मग माणसाचं जर असं झालं तर काय करूया?
पाटील, हे बघा ना पाटील, किती काय वाईट होते. अहो, इकडे या, माझी पाटील इकडे. तुमचं काय पाटील इकडे या. तुमचं मत काय आहे याच्याबद्दल? तुम्ही मला प्रतिक्रिया द्या, मी साहेबांना उद्देश द्या या.
काय झालेलं आहे?
अशी अपेक्षा व्यक्त
आपण आहे ना वारंवार MSEB ला पत्र दिलेले आहेत ग्रामपंचायत, याच्यावरती दखल घेतली जात नाही. वारंवार पत्र देऊनही, पत्रव्यवहार करूनही दखल घेतली जात नाही.
म्हणजे तुम्ही MSEB ला वारंवार पत्रावर केलाय ग्रामपंचायतीना, तरी कुठल्याही प्रकारचा MSEBच्या अधिकाऱ्यांनी किंवा वायरमॅननी याची दखल घेतली नाही म्हणून ही वाईट घटना घडली.
त्या एक वायरमॅन आहे, त्या वायरमॅनला आम्ही चार चार वेळा फोन करतोय. आमच्या इथं 5-5 दिवस लाईट नसती, सगळ्या गावात लाईट असते, आमच्या वस्तीला लाईट नसते. पाच पाच वेळा मी त्याला फोन केलेला, तर तो मी स्वतः करते फोन त्याला. तो म्हणतो मग लाईट नसती तर मी काय करणार, तुम्हीच काय तरी. आम्ही वायरमॅनच का इथे येऊन
तुम्ही पगार कसला घेता म्हणून आराम करून?
उलटा पालटा बाई माणसाला तो बोलतो.
कोण?
तो शेख वायरमॅन.
त्याला फोन आहे लावा बरं पाटील.
तो उचलीत नाही, तो म्हणतो माझ्या आई ऍडमिट आहे.
माझ्यावर लावा बरं जरा.
बंद केलंय, बंद
आणि आरोग्य इथे
हा? आणि तो दुसरा वायरमॅन आला म्हणतो आता गोदरेज आकडे लाईट जर नसते का एखादा माणूस आकडे टाकणारच आहे ना. गोदरेज मोठं बागायचे नाही, उचलणार नाही साहेब तो फोन.
जाय जनावर होते. कोण बोलते? डॉक्टर सर्वदे का? बरं, तुम्हाला गोदरेवरून फोन आलता का? मग तुम्ही का नाही आला इथं?
वरिष्ठ साहेबांना सांगितले, ते म्हणले का सकाळी PM करणार.
अरे PM जाऊ दे, मी इथं आहे स्पॉट. किती मिनिटं देणार तुम्ही?
येतो साहेब.
इथं 15 मिनिटामध्ये येता. मी गोधऱ्याला आहे. PM सकाळ कायला करणार? आणि ती शेळी कुत्र्याने खाली, काय PM करणार तुम्ही? ती शेळी ते काय इथं PM करणार म्हणजे ती शेळी इथं पंचनामा करायचे. मी स्पॉटवर आलेलो आहे. तुम्ही कुठे जाता? जुन्नरवरून 10 मिनिटामध्ये येता, तोपर्यंत मी इथं आहे. आणि कोण तुमचा वरिष्ठ? परदेशीच आहे. परदेशीला पगार नाही का? शेळी 2 वाजता चिटकले, तुम्हाला 3 वेळा फोन केलाय, तुम्ही अजून गोधराला पोहोचले नाही. मी तुमच्या अगोदर गोधराला पोहोचलोय. तुम्ही मला 10 मिनिटामध्ये याचा पोस्ट मार्किंग करायचा. उद्या शेळी ती कोल्या कुत्र्याने खाली.
हॅलो, तुम्ही किती मिनिटामध्ये येणार इथं? 10 मिनिटामध्ये या. मी इथं MSEBच्या त्या शेळीपाशी आहे आणि त्या परदेशीला घ्या बरं लाईन हो. उद्या कशाला जायचं म्हणा? कोण परदेशी हा? हॅलो.
PM report दिला ना साहेब.
PM report त्यांनी दिला. तुम्ही या विभागाचे प्रमुख आहात. इथं पाहणी करून तुम्ही पंचनामा करायचे, कळलं का? हॅलो. मला तो साहेब, मी इथं स्पॉटवर आहे. इथं 50 माणसं जमल्या. तुम्ही 10 मिनिटामध्ये इथं पोहोचा, कळलं का?
ते सांगतो साहेब, हे सरकारी डॉक्टर आहेत, हे आले ना जनावरांना तपासायला तर फी घेतात.
हॅलो. हॅलो. तुम्ही किती मिनिटात पोहोचणार इथं?
येतो ना साहेब, मला मी थोडं बाहेर आल्यामुळं घरी जाऊन मला यावं लागेल.
तुम्ही घरी नंतर जा, अगोदर इथं या. इथं लोक जमलेत, पंचनामा झाला पाहिजे. इथं लाईटचा कनेक्शन आहे, इथं वाघ येतोय, इथं कुत्री येतात. ती शेळी जर वाघाना खाली, याला जबाबदार तुम्ही असाल. मी तुमच्याशी बोललोय, हे रेकॉर्डिंग झालंय.
चालेल ना साहेब.
हा, या, चला इकडे या, या. मला बाकीचं काही सांगू नका, या चला. परदेशी साहेब नमस्कार. अहो, तुम्ही त्या डॉक्टरला म्हणले सकाळचा शेळीची टाकले आणि ती शेळी कुत्र्याने खाले, उद्या कायचा पंचनामा करणार?
नाही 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 साहेब, आपल्याला त्याचं पोस्टमॉर्टम करायचंय.
मग त्याला लगेच पाठव. हॅलो.
हा, नंतर करता येत नाही साहेब.
मी इथं स्पॉटवर पोहोचलोय, डॉक्टरला पाठवा लगेच.
अहो, 6 नंतर करता येत नाही साहेब.
अहो, मी काय म्हणतो, आता 6 नंतर ती शेळी जर कुत्र्याने खाली तर उद्या काय करणार तुम्ही?
अहो, पण आता नाही ना करता येणार साहेब, 6 नंतर कसं करता येईल?
बरं, तुम्ही तो उद्या ऐका, तुम्ही पंचनामा का सकाळी नाही, तुम्ही ती शेळी तुमच्या घरात नेऊन ठेवा.
सकाळी 6 वाजता साहेब.
ए माग सर, त्याला घ्या मागं.
अहो, पण ती शेळीची इलावाट लावा, तुम्ही पाहणी करून जा. तुम्ही इथं येऊन जा. उद्याला पोस्ट मार्किंग करा, पण तुम्ही पंचनामा करून जा.
पंचनामा आम्ही नाही करत, आम्ही फक्त पोस्टमॉर्टम करतो.
बरं, पोस्ट मार्किंग करा, पण तुम्ही पाहणी करून जा.
हा, पण मी येतो, काही प्रॉब्लेम नाही, पण पोस्टमॉर्टम उद्याच करावं लागेल अध्यक्ष.
अहो, तुम्ही पुढच्या महिन्यात करा. हॅलो, तुम्ही पोस्ट मार्किंग पुढच्या महिन्यात करा. तुम्ही इथं येऊन जा. मी इथं आले, 100 लोक जमल्यात.
हा, येतो साहेब, आलो अध्यक्ष, लगेच आलो.
या लगेच. कोळी साहेब, अध्यक्ष बोलतोय. अहो, मी इथं गोदऱ्यामध्ये आहे स्पॉटवर.
हा, बस आम्ही हे लाईन सुरू करायला आलो. म्हटलं वेळ लागत होता ना, तिकडची अगोदरची डीपी ओपन करून लाईन सुरू केली.
तुम्ही इकडे या, इथं मी आहे साहेब. आणि ह्या चिंपट आहे ना, ह्या चिंपट सगळा बदला त्याला. तुम्ही जर उद्याला हे फ्यूज बीज बदलला नाही ना, तर माझा तिथं मोर्चा राहील MSEB बोर्डामध्ये.
नाही नाही, मी सांगतो कॉन्ट्रॅक्टरला बदलायला.
अहो, मी काय म्हणतो, इथं माणसाला उभं राहायला भीती वाटते अशा वायरी.
पिऊ आली, पिऊ आली, पिऊ आली.
मी काय, तुम्ही किती मिनिटात येता इथं साहेब? तुम्ही किती किती वेळामध्ये येताय? मी स्पॉटवर आहे.
इथं ठिणग्या होत्या, इथं करंट येतो. लोकांचं असं म्हणणं आहे, रात्रीचं इथं रात्रीचं या डीपी मध्ये लाइटिंग लागते पार्किंगची.
काय पोरांना घेऊन चालली? पोरं पाण्याला नादावली होती ना तिकडे.
इथं चार वेळा इथं जागा पेटलेली आहे, शेळी इथं मृत्युमुखी पडलेली आहे. तुम्ही जर नाही आले इथं आता, तर मी ही सगळी लोकांची शेळी इथं घेऊन येईल पाटाने उचलून. बरं, तुम्ही येऊन गेले तर इथं येऊन पहा. मी आलोय, तुम्ही येऊन जा साहेब. तुम्ही लाईन सुरू करा. ही शेळी आम्ही काढणार नाही तुम्ही आल्याशिवाय. पंचनामा, माझी पहिली सही घ्या. या शेळीची नुकसान भरपाई कोण देणार?
आता आम्ही सगळे रिपोर्टिंग वगैरे वरती करू.
अहो, रिपोर्टिंग करून करून मेली लोक फार म्हातारी होऊन, तुमचा कोण रुपया भेटत नाही.
नाही, नाही, भेटतात ना, भेटतात.
कोणाला भेटलं? एखादं नाव सांगा बरं, या बरं इकडं.
भेटलेत ना.
बरं ठीक आहे, या शेळीला भेटायला पाहिजे. तो शेतकरी साधा आहे.
बरं, बरं.
तुम्ही इथं या पहिला, मी इथं आलो. तुम्ही, तुमचा वायरमॅन कुठे आहे?
वायरमॅन आहे ना.
या तुम्ही, या साहेब इकडे या, चला. मी इथं लोक जमलेत, मला इथं ही लोक म्हणतात, ही शेतकरी आहेत ना, हे म्हणतात ही डीपी पहिले आमच्यातून उचला.
शिफ्टिंग करायची आहे का?
अहो, पार तिचा बाद झाला, तिला पार प्या वाटत तिथे जायला.
ते कुठे ठेवा म्हणा, ठेवा.
तुम्ही इकडं पंचनामा करा, गावकऱ्यांच्या सह्या घ्या तुम्ही. इथे ना, तुम्ही इथे या. हे बघा इकडं, हे बघू शकता आपण, हे फार इथं काय घाणेरडं आहे बघा. आता काय आलं, ते करंट संपूर्णच इथे करंट आला. ती मावशी किती वेळा पेटला इथं?
या इकडे या. नाही, नाही, ते बरं का, मी काय म्हणतोय, ती डीपी ना, इथून काढायची आपण.
किती वेळा पेटले हे?
लय बारा पेटलाय. विचारा.
अगं, याला कोपऱ्या मांडवला असं झालं, चिखलकरा अवतरला आणि त्या वावरात करंट उतरला. दोन बैला जागेवर खल्ला झाली. सगळ्यात आधी मी पोहोचलो होतो कुठं? कोपरे मांड्याला. दोन बैला मी त्यांना गोडेगावकून मदत मिळवून दिली, तो भाग वेगळा. पण आवताची बैला गेली ना, आवणारी माणसं तिथं अक्षरशः असे मूठ घेऊन बाजूला होती. म्हणजे हा करंट जर इथं आला खाली, तर या परिसरामध्ये तो 1000 फुटावरती लोकांना कव्हर करू शकतो. किती पाणी जर पडला पावसाच्या याने ना, तर घरापर्यंत, वळतणीपर्यंत पावसाचा कव्हर होऊ शकतो. म्हणजे डीपी जेवढी चांगली, तेवढी धोकेदायक पण आहे.
काय ते नसलं उद्या.
समजा इथं पूर्ण पाऊस आला, पूर्ण पाऊस आला आणि लाईटीचा करंट बसला. लाईटीचा करंट बसल्याच्या नंतर त्या पाण्याच्या वगाने तो करंट जिकडे जिकडे पाणी जाईल, तिकडे तिकडे करंट जाऊ शकतो. आणि त्या वेळेला त्यांनी खरं तर हा धोका, माणसाचा जीवितहानी होऊ शकते. म्हणून तो आता इथे साहेब येणार आहे.
तरी मी तिथं पोहोचत असतो.
बरोबर.
मग तिथं अपघात होऊ द्या, तिथं कुठे माती चोरू द्या, कोणाकडचं पैसे बुडू द्या, कोणाची लाईट हे होऊ द्या, कोणाचं इकडे घर जातं, सगळ्यात आधी मी रात्रभर तिथं घरापाशी होतो. म्हणजे मी बाकीच्या पुढारी नाही आणि बुवा आता पुढारी नाही, मी सर्वसामान्य माणूस आहे आणि अन्यायाच्या विरुद्ध लढणारा मी कार्यकर्ते. त्याच्यामुळं मला असं कळलं की बुवा जागेवर शेळी चिटकून गेलेली आहे. शेळीची मालकीन तिला धरायला गेली होती, थोडक्यात वाचली. तूच ना बाई, तुला करंट आलता का?
हा.
अशा मुंग्या मुंग्या आलता का?
हा, म्हणजे इथपर्यंत करंट होता, इथपर्यंत मी
तिथून मागे पडली, तिथून मागे पळाली ती.
पळाली म्हणून तो फोन
इथं कोणीच नव्हता, ती एकटी आली.
ऐका ना
साहेब, ऐका ना साहेब,
जमीन वल्ली होती ना ती.
डीपीची अवस्था बघा ना कशी झाली.
नाही, ते बघितलं, दळभद्रेपणा येतो त्यांच्या लंगरीपणामुळे ही डीपी पूर्ण सडलेली आहे.
MSEB ला वारंवार आम्ही पत्र केलेले, हा.
पत्रावर गेलंय का? ते उद्याला मला पोच
तरी पण चेंजेस होत नाही.
बरं, तुम्ही आज त्यांची शेळी गेले.
जगामध्ये जसा सगळा श्रीमंत असतो त्याचं नाव आहे महादेव. जगात सगळ्यात श्रीमंत त्याचं नाव आहे महादेव. आणि जगाला पोशिंदा जो असेल तर त्याचं नाव आहे विष्णू. आणि जगाला ज्याला घालवायचे त्याचं नाव आहे महेश. आणि हाच महादेव आपल्याला, हा तुमच्या कुटुंबाला, माझ्या कुटुंबाला, अख्ख्या या तालुक्याच्या कुटुंबाला, आम्ही हारलो नाही साहेब, तुमच्यासाठी कधीच हारलो नाही. आमचा लाख आमदार असेल, त्याचा पुतळा उभा करत असेल तरी अख्ख्या गावाने मतदान तुम्हाला केलं
आहे म्हणून तर मी
पण या गावाचा तू एक मालक आहे, अरे कार्य बोलण्याचा मला अधिकार आहे.
नाही आहे ना, तुम्ही ठेवले माझ्या.
मला अधिकार आहे. पण माझ्या माय लेकरांसाठी जर धावत येणार असेल ना तर पहिला ईश्वराने घात केला आणि माळीन गाव उद्ध्वस्त झाला. पण तिथं तिथं एका मुलाने आणि एका आईनं आक्रोश केला. काय सांगत होती? ईश्वराने घात माझा केला, माळीनगाव लयाला गेला, पण लांडे साहेब धावूनच आला आणि जनतेला सावरल त्याला. असा एक लांडे साहेब आहे. कदाचित माझा शब्द तुम्हाला कळू नाही कळू, आजही बी सगळेच आहेत माणसं पुढारी. आज काळू दादा आहे, आज मारुती आहे, आज इकडून तिकडून लागेल तेवढं पुढारी आहेत मला माझ्या गावासाठी. पण माझ्या गावाचा एकच बारीक लेकरू आहे, त्याचं नाव आहे देवराम लांडे. आणि म्हणून सगळ्यांसाठी जर धावून जाणार असतं तर मावल्या हो, तुम्हाला विनंती करून सांगाल, या माणसाने ज्या दिवशी हाक माराल ज्या दिवशी हाक माराल त्या दिवशी या माणसाच्या पाठीमागे उभं राहा.
प्रामुख्याने हे टिंगलीवारी नेण्याचा विषय नाही. लाईटीची कोणा म्हणजे गर्व करू नको, ही लाईट आहे. आता पावसा काहीतरी पावसाळा काही दिवसावर काही मिनिटावर आलेले आणि पाऊस आज जर झाला, आज समजायला शेळी गेली, मग त्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे उद्या ती बाई जर त्याला झटली असती आणि ती जर पाटील, तुम्ही पोलीस पाटील आहेत, तुम्ही सुशिक्षित पोलीस पाटील आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्याचं गांभीर्य घ्या आणि तशा प्रकारचं आपण आता त्या अधिकाऱ्यांना सांगू. मला फोन आला, कुठे गेला जावं?
बोला ना कुठे.
डायरेक्ट मला फोन करा.
चालत मला नंबर
माझा माझा नंबर 9011317272.
असू दे ना, वायरमॅन बोला.
माझा नंबर आहे 7272 आणि गडी 7272 आहे. मी सगळ्या गावकऱ्यांच्या समोर सांगतो, ही शेळी 15 ते 20 हजार रुपयाची शेळी आहे. याचा पंचनामा
लहान बकरू आहे साहेब.
MSEB. शेळी गेलेली आहे, दोन बकरा लहान लहान आहेत तिची, दोन बकरा लहान आहेत त्या, म्हणजे ही 20 ते 20 हजार रुपये, 15 ते 20 हजार रुपयाची किमतीची याची पंचनामा करा. त्या लोकांच्या समोर सांगतो, 20,000 रुपये नुकसान या शेळीची पाहिजे, नाही तुम्हाला MSEB ला एकाला वर फिरू देणार नाही.
आणि
मागच्या वेळेला इथं घर जळालं, कशामुळं? तुमच्या MSEBच्या येडेपणामुळं ते घर जळालं. MSEB ने 1 रुपया नाही दिला. मी घोडेगावच्या ऑफिसला प्रकरण केलं आणि 50,000 रुपया चेक त्या घरावाला इथं आणून दिला. त्या लोकांना मी आणून दिला चेक 50,000 रुपये, पण MSEB ने रुपया नाही दिला. आणि पार्किंग झाली, पार्किंग झालीवर खाली गोळा पडला, खाली गोळा पडला, ते पेटत पेटत घराकडे गेला, घर जळाला, गुरा जळाली. रात्री 3 वाजेपर्यंत 3 वाजे माणूस पण गेला.
माणूस पण गेला ना.
3 वाजेपर्यंत मी तिथं होतो रात्री एकटा.
पाच पाच वेळा, पाच पाच दिवस आमच्या घरात लाईटी नसतात. आम्ही फोन केला का अंधारामध्ये आम्ही पोरं घेऊन बाहेर
आणि
मला फोन केल्याबरोबर साहेब मी 10 मिनिटामध्ये पोहोचलो. तुम्ही आता ऐका माझा फोन, परदेशी साहेब, मी फोन केल्याबरोबर इथं डॉक्टर परदेशी साहेब आले, डॉक्टर गाडेकर आणि परदेशी दोन्ही डॉक्टर आले. मी फोन केल्यामुळे साहेब तुमचं काय आडनाव? कुरसंगे साहेब, तुम्ही पण आला. तुमचं किती गाव आहे?
मी तर अगोदरच आलो होतो, येऊन पाहून गेलो.
किती गाव आहे तुमच्याकडं?
आणि सुरू केलं. आपल्याकडे जवळपास 35-40 गाव आहे.
परक्यावाडी तुमच्याकडे का?
हा, माझ्या.
40 गाव आहेत.
हो, ते तिकडे शेवटपर्यंत.
तुम्ही आता पावसाळा सुरू व्हायचे, मला या 40 गावाच्या सगळ्या डिपींचे हे फ्यूज वगैरे लावून टाकायचे.
अंजनावळेपर्यंत.
नाही तर आम्ही ना एखादा अधिकारी त्या डबड्याला चिटकवू. या डबड्यालाच मी एखादा अधिकारी चिटकवीन.
डबड्याला चिटकावाय बी आम्ही गोदर हे लाईट बिल भरणारच नाही आता. तर काय आमच्या मीटर कट करायचे ते करा.
व्होल्टेजचा इश्यू आहे का? बरं ठीक आहे ना, चालेल चालेल. पाहतो.
हे काय हो साहेब?
चालेल चालेल. मी येतो तिकडे आलो.
इकडं परदेश इकडं गावकरी, हे काय हो हे? हे काय सडून गेले?
नाही, याला काढून फेकायला.
नाही नाही, पण मग हे फेकून द्या ना, हे सडून गेले आता हे काय आता हे अख्खं गावाला बाई. हे बघा बरं, इथे झुमकर आहे, हे मीडिया, हे काय, हे गाव एक दळभद्र चिंपट नाही.
अहो लांडे साहेब, त्यांचा अस्तव्यस्त जे साहित्य पहिले तुम्ही घेऊन जाऊ ना त्यांना तिकडे. हे बाकी सगळं
हे भंगारमध्ये द्या ना, नाही टाका ना.
भंगारमध्ये पाहिजे सगळं आपल्याला ना.
करंट कसा आला हे सांगा.
हा ना, खाली करंट कसं काय आला?
कशामुळे आला? हा करंट कशामुळे आलाय?
अहो, इथं तार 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 तुटले वरती.
नाही, नाही.
हो, लांडे साहेब बघा, वरती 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 तार तुटले बघा, वरती वरती वरती.
इकडे बघा ना, इकडे बघा, हे बघा, हे बघा,
हे सगळं तार तुटले बघा ते.
हे बघा, हे बघा. आवाज साहेब, हे इथं येणारा जाणारा हा रस्ता आहे जय भीमचा आणि या ठिकाणी वस्ती आहे. उद्याला तुम्हाला आठवत का नाही, मी ज्या टायमाला कोपऱ्या मांडायला गेलो, आवताची बैल होती, जागेवर दोन्ही बैल मेली, चिखलामध्ये करंट आला. मला फोन केला, मग ते ओतूर हातीमध्ये होतं. साहेब, तुम्ही मला, तुम्हाला माझा स्वभाव माहित नाही, मी लय डेंजर माणूस आहे. तुम्ही जर मला उद्या हे चिंपट सगळी बदललं ना, हे घेऊन जायचं उद्या.
आणि आता रिपोर्टिंग करायचं.
तुम्ही काय करणार सांगा मला, इथं मीडिया समोर सांगा.
उद्या आपण काय करू, केबल येऊन पूर्ण केबल बदलून टाकू आणि अर्थिंग पण प्रॉपर करून घेऊ.
आणि हे चिंपट घेऊन जा पहिला.
आणि हे सगळे सगळे
ही डबडे डबडे ही चिंपट घेऊन जा. हो, गावकरी मंडळी, हो, ए, तरुण मंडळी, हे बघा, उद्याला तिथं डॉक्टर परदेशी मला याचा पंचनामा उद्या इथं करून द्यायचं सकाळी, कळलं का? नाही तर मी पंचायत मित्र तुम्हाला एकाला खुर्चीत बसू देणार नाही.
8 वाजता काम होते.
तुम्ही कोण आहे?
हे साहेब कशा बदलायला लागले उद्याच्या उद्या लगेच सामान येणार नाही.
अहो, तिकडे नका चिटकाल तुम्ही.
नाही नाही, बंद नाही,
बंद आहे का? आणि तुम्ही चिटकाल साहेब लोक. तुम्हाला जर एक दिवस लाईट नसली तर घरामध्ये भाकर भेटेल का? घरामध्ये बायको घेईल का घरात? अहो, विषय कसा होतो, इथं आम्हाला दोन दोन दिवस लाईट नसतात. समजा मी एक कार्यकर्ता बुवा फोन केला येतो, इथं पुढे फोन केला कोणी उचलत नाही. कमीत कमी देवराम नानाला फोन आला, 10 मिनिटामध्ये मी इथे पोहोचलोय. आणि हे पाहिल्यानंतर मला खूप वाईट वाटले. मला हे उद्या काहीच नाही पाहिजे इथं. हे बघा, हे पार सोडून गेले, सोडून गेलं बघ हे. आहे का हे? इथं जर एखादा वायरमॅन चिट्टा करतो तो जगेल का? हे हे उद्या काढून टाकणार तुम्ही.
उद्या काढून टाकू.
हे काय तुला नाही. आणि उद्या हे नाही, आता मुख्य साहेब कोण आहेत? तुमचा मुख्य साहेब कोण आहे?
आधी 8-8 दिवस लाईट
साहेब किती आहे का?
हा, कुठं?
आपल्याकडं आता सगळे लाईट आहेत, आपल्याकडे लाईट
नाही, ते सांगितलं की त्यांना ते.
हे बघा, या ठिकाणी MSEB चे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. MSEB च्या साहेबांनी सांगितलं, गावकरी मंडळी, उद्याला ह्या चिंपटा सगळी बदलून देणार आहेत. उद्याला जर तुम्ही बदलले नाही तर माझ्या इतका वाईट नाही. आणि ही डीपीचा प्रस्ताव तयार करा पाटील. एक मागे जे ठराव दिलाय त्याचा मला एकदा मी मंचरला जाऊन ते मंजूर करून आणतो. नवीन डीपी इथं एक तर ज्यांनी जागा दिली त्या लोकांचं असं म्हणणं आहे का ही डीपी 4-5 वर्षापासून आम्ही गावकरी पाठपुरावा करतोय.
हो.
ऐका लांडे साहेब, मगाशी त्या वायरमॅनला काय म्हणते मी, तर ते म्हणजे आम्हाला वरून सामान भेटत नाही. आणि मग आता कसं सरांना भेटायला लागलं लगेच? उद्या उद्या कसं काय भेटायला लागलं?
वादळ आलं का सगळं येतं, तुम्ही काळजी करू नका. इथं देवराम लांडे आला ना, मी साहेबांना इथं वर सांगेल.
हा, मग सर आम्ही तुमच्याशी सरळच बोलतो, आम्ही कधी तुम्हाला वाईट बोललो नाही. आमच्या इथं 5-5 दिवस लाईट नसते. शेखला फोन केला तर शेख म्हणतो मी त्याची जबाबदारी घेत नाही. मग तो पगार कशाचा घेतो?
अहो, त्या शेखला मी 15 ऑनलाईन तक्रार नोंदवल्या.
तो बाया माणसांशी कसा बोलतो?
त्याच्याकडे आपलं.
त्या दिवशी हा लय उद्धटपणाने बोलतो तो.
लेडीज कसं बोलतो तो?
लय उद्धटपणाने बोलतो तो कसा पण.
लांडे साहेब,
तो त्याच्या जातीवर जातो.
साहेब,
आमच्या इथे ना
नाही नाही, मला तर मी पण काय दिवस गावामध्ये कारभार घातलेला आहे मी, म्हणूनच मी तुम्हाला बोलते.
बरं का, केबल जळून त्यांनी व्हिडिओ पाठवला, त्यांनी पाहिलं नाही अजून.
आता ही खाली केबल अशी पेटती.
आता हे काहीच राहिले नाही साहेब.
शेखला आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा आणि तुम्ही त्याला सांगू नाही ठेवा.
त्याची आपण ट्रान्सफर करू.
तुम्ही तर आमच्याकडे नको, त्याची बदली करा तिकडे दुसरीकडे द्या.
काय तो शेख आमच्या
वायरमॅन पण होऊन गेले, पाटील मामा होऊन गेले आणि इरनाक होऊन गेले, कधीच आमच्याशी वाईट बोलले नाही.
आमच्या साहेब 4 दिवस लाईट नाही, डोंगरामध्ये घरे 4 दिवस
5-5 दिवस आम्हाला लाईट
लाईट नाही, जाणार दिवस येतच नाही मग 4 दिवस लाईट नाही आम्हाला.
इकडे ना बिबट्याची भीती आहे. आमच्याकडे 4 दिवस झाले लाईट नाही गोद्रेगाव, 4.
पोलीस पाटील, तुम्ही तरुण आहात, डबल ग्रॅज्युएट आहात, तुमचा मी आदर करतो, गावकऱ्यांचा आदर करतो.
आता ते काय मगाच्या धरून सांगतात, मी पत्रव्यवहार यांच्याशी केलेला आहे, तरी पण हे जर दखल घेत नाहीत म्हणजे हे काय कामाला?
उद्याला दखल नाही घेतली तर आपण सगळ्यांना मी टेम्पो पाठवतो, आपण यांच्या ऑफिसला कुलूप लावू. साहेबाला कुलूप लावू आपण. अजिबात सोडणार नाही कोणाला. मला उद्याला इथं जर या चिंपटा ही चिंपटा नाही उचलली, तुम्ही गावकरी आपण सगळं- मी सुद्धा गावाला एक गोत्र्याचा माझा सातबार आहे आणि मी कार्यकर्ता म्हणून मला फोन केलं, सगळ्यात आधी येणार मी कार्यकर्ते.
सध्या बंद करून ठेवून दे.
हो साहेब, 4 वाड्या
सध्या बंद करून ठेवून दे.
करंट येतोय.
एकदा
बरं का साहेब,
चेक करून घ्या. कोण आहे?
थोडं बंद करून ठेवून दे.
कोण आहे? कोण आहे?
आल्यानंतर मग
वायरमॅन आहे का? दे इकडे.
एक देवराव भाऊ बोलतोय.
हॅलो वायरमॅन, तुम्ही लोकांचे नीट बोला शिका.
नाही, तो नाही, तो नाही, तो नाही, हा दुसरा आहे, हा दुसरा
दुसरं आहे का? तुम्ही तेच भेटताय.
काही नाही, ते सांगतायत की बरोबर काम करत म्हणून.
साहेब ऐका. हो, साहेब.
नाही, ते त्याच्या
धन्यवाद. इथं मी आल्यानंतर डॉक्टर परदेशी साहेब आले, MSEB साहेब आले, हा पंचनामा होईल, यांना नुकसान म्हणपाय भरेल. आणि साहेब तुम्ही मला एक मीडिया समोर शब्द द्या, उद्या ही चिंपटा सगळी बदलणार, सांगा तुम्ही.
बदलणार, बदलणार.
बोला बोला.
उद्या केबल आणि डिस्ट्रीब्युशन बॉक्स बदलला जाईल.
आणि आम्हाला कंटिन्यू लाईट पाहिजे.
नाही, ते होईल.
लाईट
लाईट एक दिवस जरी नसली तरी गोदरेचा बिल हा तुम्हाला येणार नाही.
कंटिन्यू लाईट पाहिजे.
हो साहेब,
बिल काय आम्हाला कमी होत नाही.
हो हो.
बिल काय आपल्याला कमी होत
लाईट आता सुरू होईल.
साहेब, तुम्ही स्वतः येता ना आमच्या वस्तीवर.
मी काय म्हणतो, सगळ्यांना
साईडला वा, साईडला चला.
आणि ऐका, एका रात्रीमध्ये एक म्हातारी जर आजारी झाली तर पाठीव घेऊन जाणारा पैलवान आहे.
आणि आम्हाला 24 तास लाईट पाहिजे, एवढंच म्हणणं आहे.
आणि म्हणून तुमच्यासाठी बोलतो तुम्ही परदेश साहेब, तुमचं तर मी जास्त आभार मानेल, मी माझ्या साहेबाचा आभार मानेल. अजून एक साहेब आहे ते काय
गेले परदेश साहेब.
त्यांचे आभार मानेल. आणि तुम्ही सर्वजण या गावासाठी मदत करा आणि ह्या माणसाचं शब्दाला कुठेही कलक लागून देऊ नका अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आलेल्या सर्व माणसांचं मी आभार मानतो, माझ्या गावाचा आभार मानतो.